दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे, जिथे सिडको परिसरातील हॉटेल एक्सप्रेस इनच्या प्रांगणात चार चाकी वाहनाच्या चाकाखाली सापडून एका ५ वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. ध्रुव राजपूत असे अपघातात मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अजित राजपूत आपल्या कुटुंबासोबत मुलगा ध्रुव आणि मुलगी हर्षदा यांच्यासोबत चारचाकी वाहनाने हॉटेल एक्सप्रेस इन येथे प्रवासी सोडण्यासाठी आले होते. प्रवासी सोडल्यानंतर गाडी पार्क करून पायी येत असताना ग्रे रंगाची इनोव्हा MH 15 FN 2949 वाहनाच्या चालकाने ध्रुवला जोरदार धडक दिली. दुर्दैवाने गाडीचे चाक त्याच्या अंगावरून गेल्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी ध्रुवला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. चारचाकी वाहनाच्या चालकावर इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.